वळसंगकर हॉस्पिटलमधील प्रशासकीय अधिकारी मनीषा माने यांच्या ईमेलमुळे नैराश्य येऊन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याची फिर्याद डॉक्टर अश्विन यांनी पोलिसांत दिली आहे. दुसरीकडे या प्रकरणातील सत्य लपवण्यासाठी मनीषा माने यांना गुंतवण्यात येत असल्याचे आरोपीच्या वकिलांनी म्हटले आहे. त्यामुळे आत्महत्येचे कारण मनीषा माने की गृहकलह असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कुटुंबातील सदस्यांनीच डॉक्टर शिरीष यांना हॉस्पिटलच्या आर्थिक व्यवहारातून बेदखल केल्याने ते गेल्या वर्षभरापासून मानसिक तणावाखाली होते, अशी माहिती पुढे येत आहे. गृहकलहामुळे ते अतिशय त्रस्त झाले होते. याचे अनेक प्रसंग त्यांचे निकटवर्ती खासगीत सांगत आहेत. याच अनुषंगाने डॉक्टर शिरीष यांना डावलण्यासाठी मनीषा माने यांचा वापर प्यादा म्हणून केला जातोय का, असा प्रश्न डॉक्टरांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीमुळे निर्माण झाला आहे. मनीषा माने या गेल्या 17 वर्षापासून हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. त्यांना डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनीच मोठे केले, प्रशासकीय प्रमुख केले. त्यांना डॉक्टर शिरीष यांच्या मानसकन्या म्हटले जाऊ लागले. इतक्या वर्षात वळसंगकर कुटुंबियांनी त्यांच्याबद्दल कधीच तक्रार केली नाही. मनीषा माने यांनीही उघडपणे अशी कधी तक्रार केली नाही. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मनीषा यांची हॉस्पिटलमधील अरेरावी वाढली. गृहकलहातील अनेक गोपनीय गोष्टी मनीषा यांना माहीत होत्या. त्या संदर्भात मनीषा यांच्या मोबाईलमध्ये काही मेसेज व ऑडिओ क्लिप असल्याचा दावा त्यांनी स्वतः त्यांच्या वकिलांकडे केला आहे. पण पोलिसांनी मोबाईल जप्त केल्याने त्या बाबी माझ्यापर्यंत आल्या नसल्याचे वकील प्रशांत नवगिरे यांनी सांगितले. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7च्या सुमारास रुग्णालयात व्हिजिटसाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी आदल्या दिवशी ईमेल करणाऱ्या मनीषा यांनाही बोलावून त्या संदर्भातील विचारणा केली होती. त्यानंतर ते घरी आले. एक दिवस अगोदर सांगलीहून घरी आलेली मुलगी व पत्नीसोबत बोलत होते. अचानक उठले आणि बाथरूममध्ये जाऊन त्यांनी 8:30च्या सुमारास गोळी झाडून घेतली. त्यामुळे त्या अर्धा पाऊण तासात नेमके काय घडले, ज्यामुळे डॉक्टरांनी असे टोकाचे पाऊल उचलले, या अनुषंगाने देखील पोलीस तपास करत आहेत. 17 तारखेला संशयित आरोपी महिला मनीषा यांनी ईमेल करून काही आरोप केले होते. नोकरावरील अन्यायानंतर तो मालकाकडे दाद मागतो अशा स्वरूपाचा मजकूर त्यात आहे. पण वस्तुस्थिती वेगळीच असून ती लपविण्यासाठी मनीषा माने यांना गुन्ह्यात गुंतवले जात असल्याचे आमचे म्हणणे आहे. पोलीस तपासात संपूर्ण सत्य समोर येईल असा विश्वास आहे, असे संशयित महिलेचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे म्हणाले.